रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital aadivasi portal.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
शेवाळी नेत्रंग महामार्गाच्या तीन टप्प्यांपैकी पहिल्या टप्प्याचे शेवाळी ते Nandurbar काम ऐंशी टक्के झाले आहे. दुसऱ्या टप्प्याचे Nandurbar ते तळोदा दरम्यान जमीन अधिग्रहणासह डीपीआरही तयार झाला आहे. आता तिसरा टप्पा अर्थात तळोदा ते गुजरात हद्दीपर्यंतच्या रस्त्यासाठी जमीन अधिग्रहण करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यामुळे हा महामार्ग लवकरच पूर्णत्वास येईल. Nandurbar जिल्ह्यात अनेक भागात कापूस पिकावर सध्या लाल्या रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव दिसून येत आहे. कोरडवाहू कापूस एका वेचणीत तर बागायती कापूस दुसऱ्या वेचणीतच संपणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. पोलिसांकडे चारित्र्य पडताळणीसाठी दिलेल्या अर्जाबाबत लवकर कार्यवाही करावी यासाठी महिला पोलीस कर्मचाऱ्याशी हुज्जत घालून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी सैताणे ता Nandurbar येथील एकाविरुद्ध Nandurbar शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र शांतीलाल बुवा, राहणार सैताणे, तालुका Nandurbar असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. प्रदीप रघुनाथ काकडे यांचे नवापूर चौफुलीवर हॉटेल आहे. या ठिकाणी सुनील अशोक खर्डे हा काम करतो. काकडे यांनी त्यांची दुचाकी हॉटेलबाहेर लॉक करून ठेवली होती. रात्रीच्या वेळी सुनील यांनी दुचाकी न विचारता घेऊन गेला. प्रदीप काकडे यांनी फिर्याद दिल्याने सुनील खर्डे याच्याविरुद्ध शहर पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल झाला. तपास हवालदार राठोड करीत आहेत. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर विजयकुमार गावित व माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या नेतृत्वात वाण्याविहीर, अक्कलकुवा, मोरबा, देवमोगरा, खापर या पाच गटातील ग्रामपंचायत निहाय बैठकीचे नियोजनासाठी अक्कलकुवा येथील कुबेर पार्कमधील भाजप कार्यालयात करण्यात आले होते. मैदानी खेळातून शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना एक संधी उपलब्ध झाली आहे. यामुळे शालेय स्पर्धांमध्ये खेळाडूंनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, तसेच मोबाईल कॉम्प्युटरवरील गेम्स खेळण्यापेक्षा मैदानावरील खेळ खेळा असे प्रतिपादन टेनिक्वाईट संघटनेचे अध्यक्ष पंकज पाठक यांनी केले. Nandurbar जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खडकी येथील शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्याचा मृत्यू प्रकरणी चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. टॉप क्लास शिक्षण योजनेचा लाभ घेण्यासाठी राष्ट्रीय शिष्यवृत्ती पोर्टलवर अर्ज करावे असे आवाहन सुंदरसिंह वसावे यांनी केले आहे. उच्च शैक्षणिक शाळेत शिकणाऱ्या इतर मागासवर्ग, आर्थिकदृष्ट्या मागास व डीएनटी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना पीएम यशस्वी योजनेअंतर्गत टॉप क्लास शिक्षण योजनेचा लाभ घेण्यासाठी राष्ट्रीय शिष्यवृत्ती पोर्टलवर अर्ज करावे असे आवाहन इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक सुंदरसिंह वसावे यांनी एका शासकीय प्रसिद्धीपत्रकान्वये केले आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची मतदार यादी ग्राह्य धरण्यात आली आहे. त्यानुसार मतदार यादीचा कार्यक्रमही जाहीर करून कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. नसल्याची स्थिती आहे. Nandurbar शासनस्तरावर विविध पिकातील उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. शासन करीत असलेले प्रयत्न व शेतकऱ्यांचे निव्वळ नफा वाढीसाठी शासनाचा विविध योजना आहेत, असे स्पष्ट करीत शेतकऱ्यांनी सुद्धा नवनवीन तंत्रज्ञान शिकून घेण्याची मानसिकता ठेवण्याचे आवाहन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले.
रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital aadivasi portal हातो.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.